राज्यासह देशभरातून सोयाबीनची निर्यात वाढली. सोयाबीनचे दर पुढील आठवड्यात होणार सात हजार रुपये पार. शेतकऱ्यांमध्ये मोठं आनंदाचं वातावरण यामुळे त्या ठिकाणी निर्माण झालं आहे. सध्या जर का आपण बाजारभावाची परिस्थिती जर पाहिली तर राज्यातील ज्या महत्त्वाच्या बाजार समित्या आहेत त्यामध्ये त्या ठिकाणी वाशिम असेल, लातूर असेल, जालना असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर, चिखली, मेहकर यासारख्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे बाजारभाव हे पाच हजार रुपयांच्या वरती पोहोचले. तर जो काय प्रक्रिया प्लांट आहे तर प्रक्रिया प्लांटचे जे काय बाजारभाव आहे ते पाच हजार तीनशे ते पाच हजार पाचशे रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी एकंदरीत आपल्याला दिसत आहे. दुसरीकडे जर का आपण खुल्या बाजारामध्ये सोयाबीनचे दर जर का पाहिले तर हे दर त्या ठिकाणी आता अक्षरशः कडाडले आहेत. तर बियाण्यांच्या सोयाबीनला जवळपास राज्यामध्ये सहा हजार चारशे ते सहा हजार आठशे रुपयाच्या दरम्यान बाजारभाव मिळतोय. याशिवाय आपण जर का सोयाबीनपासून मुख्यत्वे करून जो काय सोयाबीन निघते तर या सोयाबीनची जी काही निर्यात आहे ती देखील आता त्या ठिकाणी वाढली. एकंदरीत सोयाबीन सोयाबीनपासून ब्याऐंशी टक्के ही सोयाबीन आणि उरलेलं जे काय अठरा टक्के आहे ते त्या ठिकाणी सोया तेल निघत असतं आणि या दोघांनाही त्या ठिकाणी आता भरपूर मागणी त्या ठिकाणी आहे. आणि म्हणूनच त्या ठिकाणी सोया सोयाबीनला जी काय परदेशातून मागणी आता वाढत चाललेली आहे. नेमकं याच पार्श्वभूमीवरती त्या ठिकाणी सोयाबीनला हे दर त्या ठिकाणी आता वाढत चाललेले आहे. नेमकं या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पाहा. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत सोयाबीनचे बाजारभाव जर का आपण पाहिले तर सोयाबीनचे बाजारभाव हे त्या ठिकाणी मागणी आणि पुरवठा या गणितावरती अवलंबून असतात. सध्या मागणी ही त्या ठिकाणी आता वाढली आणि पुरवठा हा त्या ठिकाणी कमी झाला आणि म्हणूनच सोयाबीनचे बाजारभाव हे आता तेजीत आलेले आहे. दुसरीकडे सोयाबीन लागवडीचं जे काही क्षेत्र आहे ते यावर्षी कमी होतं, परंतु सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि त्यामुळे हे जे काही बाजारभाव आहे ते आता त्या ठिकाणी वाढले. सध्या बाजारभावाची परिस्थिती आपण जर का महाराष्ट्रातील बाजार समिती असेल, मध्य प्रदेशमधले आणि राजस्थानमधल्या बाजार समिती असेल, या सर्व बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे बाजारभाव सध्याला सरासरी पाच हजार रुपयांच्या वरती त्या ठिकाणी आहेत. दुसरीकडं ज्या काही राज्यातील महत्त्वाच्या बाजार समित्या आहे मग त्यामध्ये लातूर असेल, अकोला असेल, वाशिम असेल, जालना असेल, अशा बाजार समित्यांमध्ये सोयाबीनने कधीच पाच हजार रुपयांचा टप्पा पार केला आहे तर सोयाबीनची वाटचाल हा ही जवळपास आता सात हजारांकडे त्या ठिकाणी चाललेली आहे. एकंदरीतच या अगोदर ही सोयाबीन प्रोसेसिंग असोसिएशन ऑफ इंडियानं जवळपास यावर्षी त्या ठिकाणी एकशे पाच लाख टनांची जे काही उत्पादन आहे ते हो होईल असा अंदाज व्यक्त केला होता, परंतु सध्याचं जे काही उत्पादन आहे ते ब्याण्णव ते पंच्याण्णव लाख टनांच्या दरम्यान त्या ठिकाणी स्थिरावलेलं आहे आणि एकंदरीतच राज्यामध्ये परिणामी देशामध्ये सोयाबीनची टंचाई आता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. एकंदरीत दुसरी गोष्ट जर का आपण पाहिली तर सोयाबीन पासून त्या ठिकाणी सोयाबीन ही मुख्यत्वे करून त्याचा जो काय बाय प्रॉडक्ट आहे हा जवळपास ब्याऐंशी टक्के त्या ठिकाणी सोयाबीनची निर्मिती होत असते आणि उरलेलं अठरा टक्के हे त्या ठिकाणी सोया तेल निघत असतं. भारताच्या सोयाबीनला आता एकंदरीतच त्या ठिकाणी जे काय परदे परदेशातून मागणी ही त्या ठिकाणी वाढलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ही जी काय मागणी आहे ही तब्बल यावर्षी त्या ठिकाणी अडतीस टक्क्यांनी वाढली. तर भारत हा सोया तेलाचा सर्वात मोठा आयातदार देश आहे, पण या यावर्षी त्या ठिकाणी भारतानं त्या ठिकाणी जे काय स्थानिक सोया तेल आहे तेच आता त्या ठिकाणी वापरण्याचा निर्णय घेतल्यामुळं सोया सोया तेलाची आयात जी काय आहे ती जवळपास अठ्ठावीस टक्क्यांनी यावर्षी कमी झाली. दुसरी गोष्ट म्हणजे जी जी काय सोयाबीनची निर्यात होते, आता ही जी काय निर्यात आहे ही निर्यात त्या ठिकाणी नेदरलँडसारखा देश असेल, जर्मनी असेल, फ्रान्स, याशिवाय नेपाळ, बांगलादेश, श्रीलंका, मध्य आशियाई आणि युरोपीय देश या सर्व देशांना भारत हा त्या ठिकाणी सोयाबीनची निर्यात करतो. कारण की भारताचे सोयाबीनचे दर हे त्या ठिकाणी किफायतशीर असल्यामुळे भारताच्या सोयाबीनला ही त्या ठिकाणी जगभरातून नॉन जी एम जी काय सोयाबीन आहे तिला जगभरातून मागणी त्या ठिकाणी असते. आणि ह्या सोया सोयाबीनची क्वालिटी देखील अतिशय चांगली असल्यामुळं ही जी काय सोयाबीन आहे ती जे काय कुक्कुटपालक उद्योजक आहेत किंवा जे काय पशुपालक उद्योजक आहे यांच्याकडून त्या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी याला मागणी असते. दुसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी चीन आणि जे काय अमेरिका आहे आता त्यांच्यामध्ये जे काय टॅरिफ वॉर त्या ठिकाणी सोयाबीनच्या माध्यमातून त्या ठिकाणी चाललेलं आहे आणि यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये देखील सोयाबीनचे बाजारभाव हे आता त्या ठिकाणी तेजीत असल्याचं त्या ठिकाणी एकंदरीत दिसून येते. आणि याच पार्श्वभूमीवरती नेमके हे जे काय बाजारभाव आहेत हे आता येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी जवळपास त्या ठिकाणी सात हजार रुपयांचा टप्पा देखील पार करू शकतील येत्या एक ते दीड महिन्यामध्ये, असं त्या ठिकाणी बाजारभाव अभ्यासकांच्या वतीने सांगण्यात येते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर का सोयाबीन असेल आणि तुम्ही जर का ते बाजारामध्ये विकण्यासाठी आणणार जर असाल तर रोजचे बाजारभाव पाहून त्या ठिकाणी सोयाबीनची विक्री करणं हे तुमच्यासाठी अतिशय फायद्याचं आणि नफ्याचं ठरू शकतं.